तळकोकणात महत्त्वपूर्ण अशा गणेशोत्सवाला शनिवारी प्रारंभ होत आहे. गणेशोत्सव काही तासांवर येऊन राहिला असल्याने सर्वत्र जय्यत तयारी सुरू झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. चाकरमानी मोठ्या संख्येने जिल्ह्यात दाखल झाले असून गणपती बाप्पाच्या सजावटीच्या साहित्याने कणकवली शहरातील बाजारपेठा मात्र फुलून गेल्या आहेत. तर खरेदीसाठी बाजारपेठेत चाकरमान्यांनी गणपती बाप्पासाठी फुले, फळे, साहित्य घेण्यासाठी तुफान गर्दी कणकवली शहरात सकाळपासून केल्याचे पाहायला मिळत आहे. Viraj Gosavi, Maharashtra Live News, Sindhudurg.
हो, चांगलं आहे, चांगलं आहे. चला.
Viraj Gosavi, Maharashtra Live News, Sindhudurg.